स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जास्त प्रमाणात गोड खाल्ल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या फार लवकर यायला सुरुवात होते आणि म्हातारपण देखील लवकर येते. सकाळी दही खाल्ल्याने डोके शांत आणि थंड राहते. याचबरोबर अपचनाचा त्रास देखील दूर होतो. जी व्यक्ती रोजच्या आहारात एक डाळिंब खाते तिच्या शरीरात कधीही रक्ताची कमी होत नाही. कधीही खाल्ल्यानंतर जर तुम्हाला पोट जड वाटत असेल तर पाण्यात लिंबू पिळून थोडे सेंधा मीठ टाकून प्या, लगेच तुम्हाला आराम पडेल. पायांच्या तळव्यांना विक्स लावून झोपल्याने छातीतील कफ दूर होतो आणि सर्दी थंडी देखील कमी होते. जर तुम्हाला खोकल्याचा त्रास होत असेल तर तुम्ही फुटाणे खाऊन बघा, आराम मिळेल. पुदिनाच्या सोबत खडीसाखर खाल्ल्याने महिलाच्या मासिक पाळीच्या सगळ्या समस्या दूर होतात. जर तुमचे नाक सर्दीने ब्लॉक झाले असेल तर एक बर्फाचा तुकडा घेऊन तो 1 मिनिटासाठी तोंडात धरून ठेवा, तुमचे नाक मोकळे होईल. ॲलोव्हेरा जेल चेहऱ्यावर लावून त्यावर बर्फाच्या तुकड्याने मसाज करावा. यानंतर 15 ते 20 मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवा. चेहऱ्यावरील सर्व मुरूम दूर होतात. जेवणात जास्त मीठ खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशरचा त्रास होतो. यासाठी नेहमी लक्षात ठेवा की भाजीमध्ये कधीही वरून मीठ घालू नये. जर तुमच्या चेहऱ्यावर मुरूम फोड आले असतील तर कडुलिंबाची पाने वाटून त्याचा रस चेहऱ्यावर लावा, मुरूम फोड दूर होतील. जर तुम्हाला लघवी करताना जळजळ होत असेल किंवा किडनी स्टोनचा त्रास असेल तर रोज नारळ पाणी घ्या, आराम मिळेल. ताप उतरत नसेल तर एक ग्लास पाण्यात एक छोटा तुकडा गिलोय टाकून उकळवा. पाणी अर्धे राहिले की पाणी थंड करून घ्या आणि हलके कोमट करून चहा पिल्यासारखे घ्या. याने तुमचा ताप लवकर बरा होईल.